नवीन वर्षाच्या स्वागताला सालाबादप्रमाणे यंदा देखील श्री काळकाई देवी मंदिर भरणे नाका ते श्री स्वामी समर्थ मठ कशेडी अशी पदयात्रा निघाली. काल 2 जानेवारी रोजी पहाटे 5 वाजता श्री देवी काळकाई मंदिर येथून ही पायीवारी सुरू झाली. सदर पदयात्रेमध्ये सामील झालेल्या श्री स्वामी समर्थ भक्तांसाठी हिंदुराज मित्र मंडळातर्फे चहा, नाश्ता, पाणी तसेच महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती. काल पहाटे 5 वाजता पायीवारीला सुरुवात झाल्यानंतर 6 वाजता श्री स्वामी समर्थ मठामध्ये श्री स्वामींना अभिषेक संपन्न झाला. सकाळी 8 वाजता श्री स्वामींची आरती देखील संपन्न झाली. दुपारी 11 वाजता भजनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. दुपारी 1 वाजता भरणे नाका येथून काळकाई मंदिर येथून निघालेली ही पायीवारी श्री स्वामी समर्थ मठामध्ये पोहोचताच आगमन झाल्यानंतर सर्व स्वामी भक्तांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर श्री स्वामी समर्थांची महाआरती संपन्न झाली. यावेळी असंख्य स्वामी भक्त उपस्थित होते. पुढे दुपारी 2 वाजता महाप्रसादाने पायीवारीची सांगता झाली.